नमस्कार, Cook With Vandana Datir recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण हुलग्याची जिलेबी तयार करायची आहे. त्यासाठी आपण हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. त्यात हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं लाल तिखट पिठामध्ये टाकून मळून घेतलेलं आहे. आणि फोडणीसाठी तेल, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे आणि पीठ छान मळून घेतलेलं आहे. आणि कुकरमध्ये आपण पाणी टाकून थोडंसं शिजून घ्यायचं एक 10-15 मिनिटे. खूप पौष्टिक अशी हुलग्याची जिलेबी तयार आहे. पाण्याला उकळी आली की त्यात टाकून द्यायचे आणि 15 ते 20 मिनिटे शिजून घ्यायचे.
अद्वैत मारू नको. बस करा.
तयार झाले आपली हुलग्याची जिलेबी.